सर्वांच्या जीवनातील प्रिय व्यक्ती ती आपली आई. आणि म्हणून अशाच एका परिवारातील मातोश्रीच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालोय. या परिवाराची मोठी आई म्हणजे या परिवारातील ज्येष्ठ महिला सत्यभामा देवराम हापसे. खरं तर अतिशय कष्टाळू जीवनातून प्रापंचिक गाडा पुढे घेऊन जात पती देवराम यांना साथ देणाऱ्या या मातोश्री. आणि या मातोश्रीनं खरं तर तीन लेक दोन लेकी यांच्या जाण्यापूर्वी एका लेकाचं दुःखात निधन झालं. आज आदरणीय रमेश हापसे सर, दुसरे चिरंजीव बाळासाहेब हापसे आणि दोन लेकी. अगदी आजच्या या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण सर्वजण त्यांना वर्षभरात त्यांना दुःखातून सावरण्याची मोठी ताकद दिली, त्यांच्या दुःखात सहभागी झालात. म्हणून मी हापसे परिवाराचा एक सदस्य या नात्यानं आपल्या सर्वांचं ऋण निर्देश या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे परिचित असणारे आदरणीय माऊली महाराज मोरे यांनी अतिशय सुसव्य असं कीर्तन या ठिकाणी केलं, ज्यांनी आपल्या कीर्तनात आई तर सांगितलीच, पण आईबरोबर बाप सांगितला आणि आपण सर्वजण सुज्ञ जागृत आहात. खरं तर आईबाबाबद्दल आपलं प्रेम हे निश्चित त्या ठिकाणी आपल्याला पदोपदी दिसते. म्हणून आई आणि बापाबद्दल मी अधिक काही न सांगता या ठिकाणी काही मान्यवर पाहुणे आहेत. आता वेळ जर पाहिला तर वेळ देखील भरपूर झाला आहे. खरं तर महाराजांनाच मुळात वेळ कमी पडतोय कीर्तन सांगताना. त्यांच्याकडं इतकं मोठं भांडार आहे आणि म्हणून त्यांचं गायन निश्चितच प्रत्येकाला आवडतं आणि ते ऐकावंच वाटतं. असं गोड गायनाचे आदरणीय माऊली महाराज मोरे यांच्यासाठी तर जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी महसूल विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी गुंजाळ भाऊसाहेब आहेत, आदरणीय बाळकृष्ण बाणकर आहेत, आदरणीय विक्रम पाटील तांबे आहेत, आदरणीय रंगनाथ पाटील मोकाटे आहेत, उपसरपंच भनप्पा मोकाटे आहेत, आमचे स्नेही सन्माननीय प्रभाकरजी हरिचंद्रे यांना विनंती आहे कृपया पुढे या. तर सर्वच अगदी सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी शक्य आहे. सचिन भाऊ ठुबे आहेत. अगदी सर्वांचाच नामोल्लेख या ठिकाणी शक्य नाही आणि सर्वांचा श्रद्धांजली या ठिकाणी शक्य नाही. आणि म्हणून मी वेळेचा भान राखत या ठिकाणी सर्वांना विनंती करेल, प्राथमिक स्वरूपात फक्त एक जण त्या ठिकाणी पुढे या आणि एक जण आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करेल. मी ज्यांचा नामोल्लेख घेतला त्यांच्यापैकी कोणी एक जण या आणि आपली श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त करा आणि त्यानंतर सामुदायिक पसायदान आपण या ठिकाणी घेणार आहोत. म्हणून मी अगदी सर्वांच्या वतीनं आपल्या परिसरात ज्यांनी महसूल विभागामध्ये काम केलं अशा आपल्या सर्वांचे आवड लाडके स्नेही आदरणीय गुंजाळ साहेब यांना विनंती करेल. आणि सर्वात महत्त्वाचं महाराजांना साथसंगत देणारे आदरणीय कृष्णाई वारकरी गुरुकुल कात्रड आदरणीय हरिभक्तपरायण गणेश महाराज नवले आणि त्यांच्या सर्व विद्यार्थिनी. खरं तर अनेक संस्थेमध्ये विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत, परंतु या ठिकाणी आमच्या मुली त्यांना शिकवण्याचं काम नवले महाराज या ठिकाणी करतायत. आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी शिक्षकांची मांदियाळी दिसते. सर्वांचा नामोल्लेख माहीत आहे, परंतु सर्वांचा नाव घेण्यात वेळ घालणार नाही. त्यामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अहिल्यानगर जिल्ह्यातील उमरे केंद्र शाळेतील आमचे आदरणीय सर्वांना सर्व गुरुवर्य शिक्षक, आपलाही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आदरणीय गुंजाळ भाऊसाहेबांना विनंती करतो, थोडक्यात आपण आपली श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त करावी थोडक्यात.